फर्स्ट इयर डिप्लोमा इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनचे हे वेळापत्रक आहे. हे तुर्तास, ह्याच्यामध्ये काही बदल झाला तर तो नंतर तुम्हाला मी सांगेलच, परंतु तुर्तास जे डी टीच्या वेबसाईटवर आहे वेळापत्रक प्रवेश प्रक्रियेचं, त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. प्रवेश अर्ज भरणे आणि निश्चिती करणे म्हणजे काय? फॉर्म भरणं ऑनलाईन आणि तो कन्फर्म करणं, याची शेवटची तारीख आहे सोळा जून दोन हजार पंचवीस. म्हणजे काय, ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे डिप्लोमा इंजिनिअरिंगला त्यांनी हा अर्ज भरणं गरजेचं आहे. सोळा जून नंतर तुम्हाला जर वाटलं की मला डिप्लोमा करायचा आहे तर ते शक्य होणार नाही. मग त्याच्यासाठी तुम्हाला हे चार राऊंड जे आहेत ते संपल्यानंतर जे नॉन कॅप राऊंड होतो त्यासाठी तुम्हाला तो फॉर्म भरावा लागेल आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारची स्कॉलरशिप किंवा रिझर्वेशन काहीही मिळत नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना अर्ज करायचा आहे, डिप्लोमा इंजिनिअरिंगचा प्रवेश अर्ज भरायचा आहे, त्यांनी सोळा जून दोन हजार पंचवीसच्या आत तो अर्ज भरायचा आहे. आता पुष्कळ वेळा मी विद्यार्थ्यांना आणि पालकांना हे सांगतो की जर तुमच्याकडे डॉक्युमेंट नाही आहेत पूर्ण तर तुम्ही लवकर तो भरू नका. अगदी चौदा जूनपर्यंत तुम्ही वाट बघा. तुमचं नॉन क्रिमिलेयर, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला किंवा इतर कोणतेही दाखले, ई डब्ल्यू एस असून देत, एस सी बी सी असून देत, ते जर आलेले नाही आहेत तर चौदा जूनपर्यंत तुम्ही नाही भरला तो फॉर्म तरी चालेल. परंतु नाही चालाय चौदा जूनपर्यंत, मग चौदा जूनला किंवा पंधरा जूनला तुम्ही तो फॉर्म भरायचाच आहे. कारण तुम्ही जर आणखी वाट बघितली आणि सोळा जून ही तारीख निघून गेली आणि शासनाने त्याच्यामध्ये आणखी एक्सटेन्शन दिलं नाही, म्हणजे ही वाढवली नाही प्रवेश अर्ज भरण्याची तारीख, तर मग तुम्हाला डिप्लोमा इंजिनिअरिंगची जी प्रवेश प्रक्रिया आहे त्यामध्ये येता येणार नाही. त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवा, सोळा जून ही शेवटची तारीख आहे फॉर्म भरण्याची. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, तुम्ही सोळा जूनपर्यंत जेवढे लोकांनी फॉर्म भरलेला आहे आणि त्यांनी फॉर्म कन्फर्म केलेला आहे, या सर्वांची एक मेरिट लिस्ट लागणार आहे पहिली. लक्षात ठेवा, फक्त फॉर्म भरलेला आहे म्हणून तुम्ही या मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव येईल असं नाही. तुमचा फॉर्म कन्फर्म म्हणजे निश्चित होणं गरजेचं आहे. आता फॉर्म कन्फर्म होणं म्हणजे निश्चित होणं म्हणजेच काय, की कुठल्याही फॅसिलिटेशन सेंटर म्हणजे एफ सी सेंटरने तो ई स्क्रुटिनीद्वारे तो चेक केलेला पाहिजे, व्हेरीफाय केलेला पाहिजे आणि तो व्हेरीफाय करून कन्फर्म केलेला पाहिजे. किंवा तुम्ही जर फिजिकल स्क्रुटिनी केलेली असेल तर तुम्ही एखाद्या एफ सी सेंटरला व्हिजिट देऊन तिथल्या अधिकाऱ्यांनी ते पूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट बघून व्हेरीफाय करून तो फॉर्म कन्फर्म करून तुम्हाला त्या फॉर्मची प्रिंट देणं, त्यावर सही शिक्का असणं आणि तुम्ही जेवढे फॉर्म सोबत अपलोड केलेले डॉक्युमेंट्स आहेत त्या सर्व डॉक्युमेंट्सच्या एक एक झेरॉक्सवर तिथल्या एफ सी सेंटरचा सही आणि शिक्का घेऊन कन्फर्म करणं गरजेचं आहे. अशाच विद्यार्थ्यांची नावं या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये येणार आहेत. लक्षात ठेवा, सही आणि शिक्का फक्त फिजिकल स्क्रुटिनी ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेला आहे त्यांच्यासाठीच गरजेचं आहे. ज्यांनी ई स्क्रुटिनी निवडलेलं आहे त्यांना सही आणि शिक्क्याची गरज नाही, परंतु त्या लोकांनी आपल्या फॉर्ममध्ये लॉग इन करून चेक करायचं आहे.
अठरा जून दोन हजार पंचवीस या प्रोव्हिजनल लिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांची रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट जनरेट होत आहे अशाच विद्यार्थ्यांची नावं येतील. म्हणजेच काय, ज्यांचा फॉर्म कन्फर्म झालेला आहे त्याच विद्यार्थ्यांची नावं यामध्ये येतील, सगळ्यांची येतील. आणि यामध्ये तुम्हाला कळेल की तुमच्या कॅटेगरीमध्ये सर्वात जास्त मार्क्स कोणाला आहेत, तुम्हाला किती आहेत, तुमच्या होम डिस्ट्रिक्टमध्ये तुमचा मेरिट नंबर किती आहे, हे सगळं तुम्हाला कळेल. तुम्ही हे सगळं चेक करायचं आहे. आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर काय करायचं एक्झॅक्टली त्याचा पण मी एक वेगळा व्हिडिओ बनवेल. तुर्तास सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे की सोळा जूनपर्यंत तुमचा फॉर्म भरून तो कन्फर्म झालेला असणं गरजेचं आहे. फॉर्म कन्फर्म झालेला आहे हे कसं करणार आपल्याला, आपल्या फॉर्ममध्ये लॉग इन करून आपण रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट चेक करायचं आहे. ती जर जनरेट होत असेल तर आपला फॉर्म कन्फर्म झालेला आहे. आता यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे की काही विद्यार्थ्यांचा फॉर्म हा ओपन कॅटेगरीमध्ये किंवा नॉन टी एफ डब्ल्यू एसमध्ये किंवा नॉन मायनॉरिटीमध्ये कन्फर्म झालेला असेल. ह्याचं कारण काय, एक तर तुम्ही अजून उत्पन्नाचा दाखला अपलोड केलेला नाही आहे किंवा तुम्ही जातीचा दाखला किंवा नॉन क्रिमिलेयर अपलोड केलेला नाही आहे किंवा ई डब्ल्यू एस किंवा एस ई बी सीचा दाखला अपलोड केलेला नाही आहे, म्हणून तुमचा फॉर्म तर कन्फर्म झालेला दिसेल परंतु तो कन्व्हर्टेड असेल, नॉन टी एफ डब्ल्यू एसमध्ये किंवा ओपन कॅटेगरीमध्ये कन्व्हर्ट झालेला असेल, परंतु तो फॉर्म कन्फर्म झालेला आहे. रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंटमध्ये चेक करायचं आहे तुम्ही की तुमचा फॉर्म तुमच्याच कॅटेगरीमध्ये कन्फर्म झालेला आहे की तो ओपन कॅटेगरीमध्ये कन्फर्म झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी योग्य डॉक्युमेंट जोडलेले आहेत, जातीचा दाखला, नॉन क्रिमिलेयर किंवा ई डब्ल्यू एस किंवा उत्पन्नाचा दाखला, हे सर्व जर डॉक्युमेंट त्यांनी व्यवस्थित अपलोड केलेले असतील तर त्यांचा फॉर्म ओपनमध्ये किंवा नॉन टी एफ डब्ल्यू एसमध्ये किंवा नॉन मायनॉरिटीमध्ये जाणार नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष डॉक्युमेंट अपलोड केलेले नाही त्यांचा जाऊ शकतो, ओपन कॅटेगरीमध्ये कन्फर्म होऊ शकतो. लक्षात ठेवा, अठरा जूनला प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये जरी तुमचा फॉर्म ओपन कॅटेगरीमध्ये कन्फर्म होत असलेला झालेला आहे तरी पण तुम्ही त्याच्यामध्ये बदल करू शकता. या मेरिट लिस्टमध्ये नाव तुमचं आलं म्हणजे तुम्ही प्रवेश प्रक्रियेमध्ये आलेला आहात, अर्ध काम तुमचं झालेलं आहे. मग प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट नंतर ग्रीव्हन्स पिरियड असतो. बघा, हा खूप महत्त्वाचा पिरियड आहे. तो एकोणीस जून ते एकवीस जून आहे, म्हणजे एकोणीस, वीस, एकवीस, तीस दिव-, तीन दिवस आहे हा. आता तीन दिवसामध्ये तुम्ही काय करायचं आहे या ग्रीव्हन्स पिरियडमध्ये, म्हणजे एकवीस जूनपर्यंत जर तुमचा जातीचा दाखला अपलोड करायचा राहिलेला आहे तो तुम्ही ग्रीव्हन्स रेज करायचा आहे ऑनलाईन, त्याद्वारे अपलोड करू शकता किंवा तुम्ही स्वतः एखाद्या एफ सी सेंटरला जाऊन तो अपलोड करायचा आहे आणि आपल्या कॅटेगरीमध्ये आपला फॉर्म कन्फर्म करून घ्यायचा आहे. जर तुम्ही नॉन क्रिमिलेयर अपलोड केलेला नसेल किंवा उत्पन्नाचा दाखला अपलोड केलेला नसेल किंवा मायनॉरिटीचा दाखला अपलोड केलेला नसेल किंवा कोणताही E W S, S E B C कोणताही दाखला तुमचा जर अपलोड करायचा बाकी असेल प-, आणि तुमचा फॉर्म हा ओपन कॅटेगरीमध्ये कन्फर्म झालेला आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, एकोणीस जून ते एकवीस जूनच्या दरम्यान एफ सी सेंटरला भेट देऊन किंवा स्वतः ऑनलाईन ग्रीव्हन्स रेज करून आपले सर्व डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे आहेत आणि आपल्या कॅटेगरीमध्ये आपला फॉर्म कन्फर्म करून घ्यायचा आहे.
आता लक्षात ठेवा, या ग्रीवन्स पिरियडमध्ये जर का तुम्ही हे चेंजेस नाही केले तर ते चेंजेस ॲज it is तिकडे जाणार आहेत. आणि ह्या ग्रीवन्स पिरियडमध्ये लक्षात घ्यायचं आहे की तुमच्या फॉर्ममध्ये काही चुका ज्या असतील त्या सर्व चुका पण तुम्ही या तीन दिवसामध्ये चेंजेस करू शकता किंवा सुधारू शकता. जर नाही सुधारवली तुम्ही तर मग तुमचं काहीही होऊ शकत नाही, कारण फायनल मेरिट लिस्ट एकदा लागली की त्यात बदल होत नाही. मग तुमच्या फॉर्ममध्ये कोणत्या चुका असू शकतात ते लक्षात घ्या. नंबर वन, तुमचं जेंडर चुकीचं असू शकतं. मेलच्या ऐवजी फिमेल झालेलं आहे किंवा फिमेलच्या ऐवजी मेल झालेलं आहे हे चेक करायचं आहे. तुमच्या नावाचं स्पेलिंग जे आहे, जे दहावीच्या मार्कशीटवर जसं आहे तसंच्या तसं आहे की नाही ते चेक करायचं आहे. तुमचा होम डिस्ट्रिक्ट तुम्ही चेक करायचा आहे तोच आहे की नाही, कारण तुमचा जर का होम डिस्ट्रिक्ट ठाणे असला आणि त्या ठिकाणी होम डिस्ट्रिक्ट जळगाव टाकला गेलेला आहे तरी सुद्धा तुमचा प्रवेश रद्द होऊ शकतो, लक्षात ठेवा. तुमचे जे मार्क्स आहेत, टोटल मार्क्स, नंतर तुमचे सायन्सचे मार्क्स, इंग्लिशचे मार्क्स आणि मॅथमॅटिक्सचे मार्क्स ते पण चेक करा. तुम्ही जर का इंटरमिडिएट ड्रॉइंगसाठी येस म्हटलेलं आहे आणि तुमच्याकडे ड्रॉइंगचं सर्टिफिकेट नाही आहे तर ते पण तुम्ही चेंजेस करून घ्या. किंवा तुमच्याकडे इंटरमिडिएट ड्रॉइंगचं सर्टिफिकेट आहे आणि वरती नो दिसतंय तर ते पण तुम्ही या तीन दिवसामध्ये बदलवून घेऊ शकता. तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला आलेला आहे तर तुम्हाला टी एफ डब्ल्यू एसची फॅसिलिटी हवी असेल तर ती पण तुम्ही चेंजेस करू शकता. लक्षात ठेवा, जे गोष्ट तुम्ही क्लेम केलेली आहे फॉर्म भरत असताना त्या सर्वांचे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असले पाहिजे आणि ते सत्य असले पाहिजे. डॉक्युमेंट्सच्या भरोसेच तुम्ही पूर्ण माहिती भरलेली असली पाहिजे. जर त्या माहितीमध्ये काहीही मिस्टेक असेल आणि तुम्ही जर का या तीन दिवसामध्ये ती चुकीची दुरुस्ती केली नाही तर तुमचा प्रवेश रद्द होईल, हे हंड्रेड पर्सेंट शुअर आहे. त्यामुळे हा ग्रीवन्स पिरियड खूप महत्त्वाचा आहे सर्वांसाठी आणि तुर्तास तरी तो एकोणीस ते एकवीस आहे. आणि मग या ग्रीवन्स पिरियड नंतर तुमची एक फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. फायनल म्हणजे काय, त्याच्यामध्ये बदल होत नाही, ती होणार आहे तेवीस जून दोन हजार पंचवीसला. म्हणजे आत्ता सध्या जरी D T N A, Directorate of Technical Education, Maharashtra शासन मुंबई याद्वारे जी डिक्लेअर केलेलं वेळापत्रक आहे त्यानुसार तुमची फायनल मेरिट लिस्ट ही तेवीस जून दोन हजार पंचवीस या दिवशी लागणार आहे. ही फायनल असते, याच्यामध्ये बदल होत नाही आणि ह्याच्यानंतर मग तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायची तारीख उपलब्ध होते. सध्या तरी आपल्या वेबसाईटवर किंवा शासनाच्या वेबसाईटवर याच्या पुढचं वेळापत्रक अवेलेबल नाही. ते जसं अवेलेबल होईल तसं मी तुम्हाला कळवणार आहे. जर का शासनाने सोळा जूनच्या ऐवजी पुढे वाढवली तारीख आणखी प्रवेश अर्ज भरवण्याची, तर या सर्व तारखांमध्ये बदल होतील. त्यामुळे तुम्ही लक्ष ठेवायचं आहे, माझ्या व्हिडिओकडे लक्ष ठेवायचं आहे. माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जर का तुम्ही आलेला नसाल तर त्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये मी सगळं सांगणार आहे. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल व्हॉट्सॲप ग्रुप तर मला फक्त eight zero nine seven two one five zero five four या मोबाईल नंबरवर तुमचं नाव आणि तुमचे मार्क्स सेंड करायचे आणि खाली रिक्वेस्ट टाकायची की सर, मला ॲडमिशनच्या ग्रुपमध्ये टाका. ऑल ओव्हर महाराष्ट्रात तुम्ही कुठेही असाल तरी पण त्या ग्रुपमध्ये तुम्हाला मार्गदर्शन योग्य अचूक मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तो ग्रुप नक्की जॉईन करा आणि या चॅनलवर मी जेवढेही व्हिडिओ अपलोड करणार ते तुम्ही बघत राहा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही आणि योग्य ठिकाणी योग्य कोर्सला तुम्हाला ॲडमिशन मिळेल. I wish you all the very best. Good luck. Thank you.